स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज कोणत्या विषयावर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. मित्रांनो, तुळशीचे अगदी बहुमोल उपयोग आहेत, फक्त ते आपल्याला माहीत पाहिजेत. त्यानुसार आपण तुळशीचे उपयोग जर उपाय जर केले तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. अनेक ग्रंथामध्ये, अनेक पुस्तकांमध्ये, आयुर्वेदिक पुस्तकांमध्ये, वास्तुशास्त्राच्या पुस्तकामध्ये देखील तुळशीचे हे तोडगे, हे उपाय सांगितलेले आहेत. कितीही मोठं संकट असू द्या, तुळशीची एक वाळलेली काडी या ठिकाणी ठेवल्याने सर्व संकट आणि शंभर टक्के दूर हे होणारच. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये आपल्या गुरूंचे नाव टाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उठून या प्रातःकाळी तुळस वंदावी, माऊली तुळस संतांची साऊली मुकुटे वाहिले विष्णूने. तुळस असे ज्याच्या दारी, लक्ष्मी वसे त्यांच्या घरी. येऊनही श्रीहरी क्रीडा करी स्वानंदी. तुळशी विना ज्यांचे घर ते तव जाणावे अघोर. तेथे वसती यम किंकर आज्ञा आहे म्हणून या. तुळशी वृंदावन ज्याचे घरी त्याची प्रसन्न श्रीहरी. तुळशी वृंदावन जे करी प्रदक्षिणा जन्म मरण त्यांना नाही नामा म्हणे. तर याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये, ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस नाही तर ते घर अघोर मानलं जातं, भयंकर मानलं जातं. त्या घरामध्ये, त्या ठिकाणी यमदूतांचे वास्तव्य असते, ते ईश्वराची आज्ञा म्हणून. आणि ज्यांच्या घरामध्ये अंगणामध्ये तुळशी वृंदावन असतं तर त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची नेहमीच अखंड कृपा असते. मित्रांनो, ज्या घरामध्ये सकाळी तुळशीची पूजा करतात, तुळशीला प्रदक्षिणा घालतात तर त्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडणारच नाही. त्या कुटुंबावर, घरावर नेहमीच लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद राहणारच आणि भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद प्राप्त होणार आणि त्या घरात नेहमीच भरभराट झालेली दिसते. तुळशी माता ही लक्ष्मी मातेचे स्वरूप असल्यामुळे असं म्हणतात की ज्याच्या घरी असे तुळस त्याच्या घरी लक्ष्मी पाणी भरी. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी. मित्रांनो, तुळशीच्या एका काडीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपल्या अंगणातील सुकलेली तुळस फेकून न देता तर त्यात सुकलेल्या वाळलेल्या काडीचा आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो, जेणेकरून या तुळशी मातेचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर सदैव नेहमी आशीर्वाद राहील आणि तिच्या कृपेने आपल्या मुलांच्या, पतीच्या सर्व इच्छा मनोकामना नक्की पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य, समृद्धी, संपत्ती कमी पडणार नाही. आपल्या घराची भरभराट होईल. आणि म्हणूनच आपल्या अंगणातील तुळस जर सुकली असेल तर ती फेकून न देता त्याचा हा प्रभावी उपाय सर्वांनीच केला पाहिजे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या सहकुटुंबावर, मुलाबाळांवर, पतीवर प्राप्त होईल. आता पाहूयात की तुळशीचा उपाय कसा करायचा आहे. तुळशीची वाळलेली काडी कुठे ठेवायची आहे हे जाणून घेऊ. आपण आपल्या अंगणातील तुळशीला रोज जल अर्पण करतो, रोज तिची पूजा करतो, तुळशीजवळ दिवा लावतो, परंतु आपण कितीही तिची काळजी घेतली तर कधी ना कधी आपल्या अंगणातील तुळस ही सुकून जाणारच किंवा कोरडी पडणारच. अशा वेळी आपण काय करावे हे आपल्याला समजत नाही. तसंच आपल्या अंगणामध्ये वाळलेली सुकलेली तुळस ठेवू नये असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला लगेच ती तुळस तिथून काढायची असते आणि त्या ठिकाणी आपल्याला तुळशीचे नवीन रोप आणून लावायचे असते. आणि जर तुळस खालच्या बाजूने हिरवी असेल आणि वर वरच्या वरच्या काड्या तुळशीच्या सुकल्या असतील तर कोरड्या पडल्या असतील तर त्या आपल्याला सर्व काड्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आपण काहीही झाले तरी वाळलेली तुळस काढून टाकायची नाही किंवा नदीमध्ये विसर्जन करायची नाही, कारण तुळस ही माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. आता मित्रांनो, वाळलेल्या तुळशीच्या काड्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर या काड्या उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला या काड्यांची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तुम्हाला कशा प्रकारे शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही ही पावडर बारीक करून घेऊ शकता. मिक्सरमधून देखील ही पावडर तुम्ही बारीक करून घेऊ शकता आणि त्यानंतर ती पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि नंतर ही बारीक पा चाळून घेतलेली तुळशीची पावडर एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि सकाळी दररोज देवपूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णूंना, त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान बाळकृष्णांची मूर्ती असतेच, तर त्या बाळकृष्णांना मूर्तीला तुळशीच्या काड्यांची पावडर जी आपण बारीक केलेली आहे ती पावडर भगवान श्री हरी विष्णूंच्या फोटोला किंवा भगवान ह श्रीकृष्णांच्या तसेच बाळकृष्णांच्या मूर्तीला आपल्याला दररोज देवपूजा करताना ती पावडर हिचा टिळा लावायचा आहे. असं भगवान श्री हरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशी माता भगवान श्री हरी विष्णूंची पत्नी असल्यामुळे आपल्याला दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णूंना आणि बाळकृष्ण यांना तुळशीच्या पावडरचा टिळा लावायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंचा देखील आशीर्वाद राहील. आपल्या स्वामींच्या प्रतिमेला पण आपल्याला मूर्तीला पण आपल्याला याचा टिळा लावायचा आहे. त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होईल, प्रगती होईल आणि आपले भगवंत आपल्या पूजेचा स्वीकार करतील. आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे लक्ष्मीच्या तुळशीचा टिळा त्यांना लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर या तुळशीच्या पावडरचा टिळा देखील लावायचा आहे. यामुळे आपले मन शांत राहते, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, मनातील निगेटिव्ह एनर्जी निघून जाते, आत्मविश्वास वाढतो, एकाग्रता वाढते, कामामध्ये मन लागते. तसेच तुमच्याकडे जी तुळस आहे तर ती जर खूप मोठी असेल आणि तिची पावडर जर जास्त झाली असेल तर ती तुमच्या कुटुंबातील काही व्यक्तींना काही शारीरिक जर समस्या असतील, अडचणी असतील, त्यांनी दररोज सकाळी या तुळशीच्या पावडरमध्ये मध मिक्स करून ग्रहण केलं तरीही चालेल. याचा नक्कीच फायदा तुम्हाला होणार आहे. आपल्या शारीरिक आणि मानसिक कोणतीही समस्या असेल, काही अडचण असतील तर शरीराच्या कोणत्याही भागांमध्ये काही त्रास असेल तर हे सर्व काही तुळशीच्या पावडर आपण ग्रहण केल्यामुळे निघून जाईल. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्यामध्ये काही निगेटिव्हिटी किंवा कोणती नकारात्मक ऊर्जा असेल, दुसऱ्या दिवशी आपली सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपण हे पाणी तयार केलेले आहे तर ते पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणताही कोपरा रिकामा राहणार नाही. अशा प्रकारे आपल्या संपूर्ण घरामध्ये पाणी शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती आहे तर ती निघून जाणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये विघ्न अडचणी येत असतील, शुक्रवारी हा माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे तुम्हाला शुक्रवारी माता लक्ष्मीला मंजिरीसह तुळशी अर्पण करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ छोटासा होता, माहिती महत्त्वाची होती म्हणून तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. तुम्ही पण तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, सगळ्यांच्या उपयोगाला पडेल असा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, माता लक्ष्मी टाईप करायला विसरू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.